नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक नवीन टॉपिकवर आपल्याला चर्चा करायची आहे की बाबा जे आपण dragon fruit लागवड करणार आहे, हा जो तुम्ही प्लॉट बघताय हा आपला पोल्ट्रिंगचा प्लॉट आहे. ही तीन वर्ष जुनी लागवड आहे आणि हा आपला मदर प्लांट असल्यामुळं ह्याचं दरवर्षी कटिंग होतं. तर तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे फुटवे काढलेले आहेत आणि या बागेची ग्रोथ. तर आता आपल्या नवीन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. तर किंवा दोन्ही प लाईनमधलं आणि दोन्ही पोलमधलं अंतर किती असावं, एक तीन वर्षाखाली एक वेगळी परिस्थिती होती, त्यावेळेस लोकांची काही वेगळी मतं होती. काळानुसार लागवड पद्धतीमध्ये बदल होत आलेला आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या पद्धती निघत आहेत, नवीन व्हरायटी निघत आहेत. तसं काळानुसार आपण सुद्धा चेंज झालं पाहिजे. आता आमचा विषय हा, आम्ही हे जुनी लागवड झाल्या असल्यामुळं आता आम्ही ह्याच्यामध्ये काही करू शकत नाही बदल. पण जे नवीन शेतकरी ड्रॅगन फ्रूटमध्ये उतरणार आहेत तर त्यांच्यासाठी सांगतो की बाबा हे आता आता तुम्ही बघ इथे बघताय, हे दहा बाय आठ वर्ष लागवड आहे, हे तीन वर्षाखाली योग्य होती. तर आज ही लागवड किंवा पद्धत योग्य का नाही, तर याच्यावर आज आपण चर्चा करणार आहेत. तर तुम्ही इथे स्पेसिंग बघू शकताय, एक छोटा ट्रॅक्टर या लाईनमधून चालू शकतो दहा बाय आठमध्ये. दहा बाय आठमध्ये सगळ्या गोष्टी योग्य आहेत, पण काळानुसार आत्ता ही पद्धत योग्य का नाही किंवा अंतर किती असलं पाहिजे याचं मी एक तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. कसं आहे, काळानुसार आता इथे बघू शकताय की बाबा दहा बाय आठवर लागवड केल्यानंतर काय प्रॉब्लेम येणार आहे. इथे तुम्ही आता जास्त स्पेसिंग राहिलेलं नाही, इथे बघू शकता तुम्ही खूप कमी स्पेस राहिलेला आहे. त्याचा तुम्हाला एक तोटा काय होणार आहे, तुम्ही पुढं चालून जर ड्रॅगन फ्रूटमध्ये रेट कमी झाले आणि ते शंभर टक्के होणार आहे, त्याच्यात काय दुमत नाही. आम्हीसुद्धा नर्सरी चालवतो आहे, तर आम्ही प्रत्येक येणाऱ्या शेतकऱ्याला तेच सांगतो आहे किंवा आजचा क रेट बघून तुम्ही लागवड करू नका की येणाऱ्या येणाऱ्या काळात हे ड्रॅगन फ्रूटचे रेट कमी होणार आहेत आणि ते म्हणजे ते काय लपवायची गोष्ट नाही आहे किंवा काय नाही. आज आमचं ड्रॅगन फ्रूटचा सगळा खर्च निघून गेलेला आहे, आवरेज निघायला चालू झाले, त्यामुळं आम्हाला काही तेवढा फरक पडणार नाही. पण तुम्ही लागवड केल्यानंतर पहिल्याच वर्षी तुम्हाला आवरेज थोडं कमी येणार, दुसऱ्या वर्षापासून आवरेज वाढणार आहे, पण पहिल्या वर्षी तुम्ही तोपर्यंत दम काढणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी एक तुम्हाला एक उत्तम पर्याय सांगतो. रेट कमी झाले म्हणून घाबरायचं नाही किंवा काय नाही, लागवड करणार असाल तर बिंदास करा. रेट कमी होतात तरी पण आम्ही सांगतोय लागवड का करा, त्याचं कारण असं आहे. तर इथे तुम्ही दोन्ही लाईनमध्ये स्पेसिंग बघू शकताय, दहा बाय आठवर लागवड आहे, त्याच्यामध्ये जास्त अंतर आपल्याला काही वापरायला भेटलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला रेट जरी कमी झाले आणि त्याचा तुम्हाला जर तुमच्या उत्पन्नावर किंवा बाकी याच्यावर गोष्टीवर परिणाम होऊ द्यायचा नसेल तर त्याच्यासाठी एक पर्याय आहे.
तर तुम्ही दोन्ही ओळीमधलं अंतर हे जास्त केलं पाहिजे. कारण त्याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आता तुम्ही इथे बघू शकताय, ह्या लाईनमधलं दोन्ही अंतर म लाईनमधलं अंतर जर तुम्ही हे अकरा किंवा बारा फूट ठेवलं तर तुम्हाला हे मधला स्पेस आंतरपिकासाठी पुढं चालून बिंदास वापरता येईल. ट्रॅक्टरला मेहनत करायला काय अडचण येणार नाही. आणि जेणेकरून तुम्ही अकरा किंवा मी तर म्हणे बाराच ठेवा, बारा बाय सात हे अंतर येणाऱ्या पुढच्या काळासाठी योग्य राहील. हे आमचं तीन वर्षाचा अनुभव आम्हाला लक्षात आलं हे अंतर किती पाहिजे. तर हे बारा बाय सातवर लागवड हे मी या मतापर्यंत पोचलेलं आहे तीन वर्षांमध्ये. आता हे आमचे दहा बाय आठ वरची लागवड आहे, त्याच्यामुळे आम्हाला ह्याच्यात काय प्रॉब्लेम यायला लागले हे आमच्या आता लक्षात यायला लागले. त्यामुळे नवीन येणाऱ्या लोकांसाठी मी तर सांगतोय की बाबा तुम्ही बारा बाय सातवर लागवड करा. बारा बाय सातवर लागवड केल्यानंतर त्याचा फायदा काय होणार आहे, तर बारा बाय सातवर लागवड केल्यानंतर तुमचं ट्रॅक्टर मोठा ट्रॅक्टर यात चालेल. तुम्हाला आंतरपीक घ्यायला तुम्ही कांदा घेऊ शकताय, टमॅटो घेऊ शकताय, बटाटे घेऊ शकताय, बाकी कुठले जे छोटे ज्याचं रू रूट झोन खूप छोटा आहे, लसूण घेऊ शकताय, गहू घेऊ शकताय, अशी पिकं घ्या. जेणेकरून बारा फूट अंतर ठेवल्यानंतर तुमचं आंतरपिकामधून तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये मिळतील आणि ड्रॅगन फ्रूटमधून काही मिळतील. म्हणजे तुम्हाला रेट जरी इन फ्युचरमध्ये पडले तरी तुम्हाला ड्रॅगन फ्रूट्सवर जास्त अवलंबून राहायची बाळी बारी येऊ नये, तुमचं त्याच्यात रान गुंतू नये जास्त. ज्यावेळेस तुम्ही आता या ह्या तिन्ही रोममध्ये आपण एक इमेजन करूया. आता तुम्ही इथे बघ बघ बघू शकताय, हे हे दहा दहा फुटाचं स्पेसिंग आहे. याच्यामधलं जर हे रोच नसेल तर तुम्ही एक विचार करू शकताय, इथं वीस फुटाचं अंतर भेटलं आहे आणि वीस फुटामध्ये इथं समजा एक बारा लाईन आहेत, आमच्या इथं सहाच लाईनी बसल्या वीस फुटाच्या स्पेसमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं किती स्पेस आहे. इन फ्युचर मला जरी पुढं बाग काढायची असेल तर मी नाही काढली तरी जमेन, पुढं चालून रेट जर पडले तर ह्याचाही फायदा आपण स्पेसिंग जास्त ठेवल्यानंतर रेट कमी आले तरी तुम्हाला जास्त टेन्शन येणार नाही किंवा काय नाही, कारण तुमच्याकडे स्पेसिंग भरपूर असल्यामुळे तुम्ही आंतरपिकामधून भरपूर पैसे कमावताल. आणि <clears throat> त्याच्यामध्ये तुम्ही मेथी करू शकताय, अजूक भरपूर म्हणजे कमी ज्याचं रूट झोन कमी आहे ती पिकं घेऊ शकताय, कोथिंबीर घेऊ शकताय. मग त्याच्यामधून तुम्हाला आंतरपिकामधून किमान साठ सत्तर हजार रुपये तर सरळ भेटते दोन्ही हंगामामध्ये. आणि तुम्हाला ड्रॅगनवर खूप अवलंबून राहायची गरज लागणार नाही इन फ्युचर जर रेट कमी पडले तर. त्याच्यामुळं प्लॅनिंग करत असाल तर शंभर टक्के तुम्ही जास्त स्पेसिंग करा. या आज दोन वर्षात तुम्हाला जरी समजा प्रोडक्शन कमी निघालं, पण पुढच्या दहा वर्षासाठी जर तुम्ही हे खूप काळाचं प्लॅनिंग करून लागवड करत असाल तर त्यासाठी ते खूप महत्त्वाचं स्पेसिंग. आपण कसं करतो, पहिल्यांदा आपल्याला वाटतं आहे की बाबा खूप जास्त लागवड केल्यानंतर प्रोडक्शन निघेल, हां निघेल, पण पुढं चालून रेट पडल्यानंतर बी आपल्याला मधलं स्पेस वापरता आला पाहिजे. शंभर टक्के समजा अतिघन लागवड बी करून उपयोग नाही आहे. समजा पोल्ड्रिंगमध्ये अतिघन लागवड करायची तर ट्रेलीजमध्ये करायची, कोल्ड्रिंकमध्ये करून जमणार नाही. जास्त समजा तुम्ही सातच्या अंतर कमी करू शकत नाही, त्यातले जर सी व्हरायटी लावत असाल तर सात फुटापेक्षा अंतर पोलमधलं कमी करू शकत नाही तुम्ही. त्याच्यामुळं मी सांगेल की बेटर ऑप्शन आहे व समजा लागवड करायची तर थोडं जास्त स्पेसिंग करून करा, जेणेकरून तुम्हाला पुढं चालून तुमचा मधला स्पेस ह्या पूर्णतः वापरता येईल. आता ह्या दहा फुटामध्ये मला पूर्णतः योग्य मेहनत करता येत नाही मला ट्रॅक्टरने, त्याच्यामुळे मधला हा जो स्पेस आहे तुमचा प सहा सात फूट जो काय मिळतो आहे मला, तो मला प्रॉपरली यूज करता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही अकरा किंवा बारा फूट अंतर ठेवताल त्यावेळेस तुम्हाला जेवढा पो आपल्या पोलला जेवढा स्पेस लागतो तेवढा त्या पोलला जाईल आणि बाकीचा पूर्णतः स्पेस हा मोठ्या ट्रॅक्टरने मेहनत केल्यामुळं पूर्णतः योग्य मेहनत होऊन मधला स्पेस योग्यरित्या वापरता येतो. त्यामुळं मी येणाऱ्या शेतकऱ्यांना ते सांगतो की थोडा विचार करून बघा की बारा बाय सात लागवड आपल्याला योग्य ठरेल का, याच्यावर पण थोडा विचार करा आणि तुमचं काय मत हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्ता दुसऱ्या बाबतीत विचार बोलायचं म्हणजे हा आता आपला ट्रेलीजचा प्लॉट आहे, नवीन लागवड आहे. इथे बघू शकताय, तुम्हाला हा प्लॉट पण दाखवतो एक मिनिट. हा हा प्लॉटला आपल्याला झाले वीस, हा पाच महिन्याचा प्लॉट आहे आणि ते बघू शकताय तुम्ही ग्रोथ कशा प्रकारे झालेले आहे. हे बांधायला खूप आलेला आहे. ट्रेलीचा पूर्णतः जी आहे वर प्लॉट आहे. पाच महिन्याचे सी व्हरायटीच्या प्लॉटची ग्रोथ बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे. पूर्णतः रिंगच्या बाहेर पडलेला आहे, ब सॉरी पाईपच्या बाहेर पडलेला आहे. इथून तिथून बघू शकताय काय वर गेलेलं बांधायला थोडं आम्हाला उशीर होत आहे. इथे बघू शकताय खूप वाढले, म्हणजे शेडनेटच्या पाईपच्या वर गेलेलं आहे, त्याला वाकवायला थोडा उशीर झाला दुसऱ्या कामाच्या नियोजनात. त्यामुळे इथे बघू शकता ह्याच्यात पण दहा बाय आठ वर्ष लागवड आहे. ह्याच्यात जर आपण थोडं स्पेसिंग आम्हाला थोडं उशिरा लक्षात आलं, ह्याच्यामध्ये थोडं स्पेसिंग मी जर वाढवलं असतं तर ह्याच्यामध्ये मी काही अंतर्बीज घेऊ शकतो. एक दोन लाईनी कमी होतील, त्याच्या पलीकडे काही जास्त फरक पडणार नाही आहे. पण त्याच्यामधून आपल्याला एक सत्तर ऐंशी हजार रुपये आंतरपिकामधून कसल्याही हालतीत मिळू शकतात. इथे बघू शकताय हा पाच महिन्याच्या ग्रोथ कशी कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. हा आपण सध्या कटिंग आणि रोपाचं बुकिंग चालू आहे आपल्याकडे. तुम्हाला योग्य दरात कटिंग आणि रोपं अवेलेबल करून खात्रीशीर रोपं आपल्याकडे मिळतील. फक्त आपल्याकडे सी व्हरायटीवर काम करतो आपण, त्याच्यामुळं अदर व्हरायटीमध्ये आपल्याकडे एकसुद्धा लागवड नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला पूर्ण खात्रीशीर फक्त सी व्हरायटीच आपल्याकडे मिळेल. तर तुम्हाला काय अडचणी किंवा काय असतील लागवड पद्धत किंवा काय इतर मार्गदर्शनाबद्दल माझा मोबाईल नंबर सांगितलेला आहे. तर एकदा पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो, पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधा. दोन्ही साईडला बघा ग्रोथ येते साईडला सुद्धा. आता याच्यामध्ये फक्त आता फुटवे निघायला चालू झालेला आहे. इथं बघू शकताय एक किमान दहा दहा पंधरा पंधरा फुटवे निघायला चालू झालेला आहे. त्याच्यामुळं इथे फुटवे निघाल्यानंतर त्याला खूप उशीर लागणार नाही आहे. समजा इथे बघू शकताय किती प्रकारे फुटवे निघतात, इथे पण बघू शकताय एका ह्याला दहा दहा पंधरा पंधरा. आता इथे प्रत्येक काट्यावर फुटवे निघायला चालू होतात. आणि हां, पान बेंड केल्याचा एक फायदा असा आहे आपल्याला की वरच्या साईडनं पण फुटवे निघायला चालू होतात आणि ह्या इकडल्या साईडनं पण फुटवे निघायला शकतात. मग त्यामुळे एक वीस ते पंचवीस फुटवे आपल्याला इथून मिळतात पान बेंड केल्यानंतर. पूर्ण हा जी आयवर पाईपावर आहे पूर्ण आता वेल्डिंग केलेला आहे आपण. हा पूर्ण आता हेवी स्ट्रक्चर आहे, पूर्ण मजबूत, इथे बघू शकताय. आणि बागेची ग्रोथ पाच महिन्याची. आता फक्त याला फुटवे निघायला बाकी आहेत. फुटवे निघाल्यानंतर अजून वाढ खूप चांगली दिसेल तुम्हाला. वेळोवेळी योग्य योग्य व्हिडिओ अपलोड करण्यात येतील. बाकी काय अडचणी असल्या तर आमच्या संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. बुकिंगसाठी तोच नंबर आहे, त्याच नंबरवर कॉल करा. धन्यवाद.